15 जुलै 2024 रोजी मुख्यमंत्री हरित ठाणे अभियानांतर्गत ठाणे महापालिकेच्या विविध विभागामार्फत वृक्षारोपण घोलाई कळवा पूर्व पाण्याची टाकी समोरील उद्यान भूखंड येथे वृक्षारोपण व खत वाटप कार्यक्रम उपनगर अभियंता व कार्यकारी अभियंता, बांधकाम व पाणी पुरवठा विभागाच्या वतीने करण्यात आले. याप्रसंगी विनोद पवार, उपनगर अभियंता, पाणी पुरवठा विभाग यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्याप्रसंगी अतुल कुलकर्णी, कार्यकारी अभियंता, पाणी पुरवठा विभाग, प्रशांत फिरके, उपअभियंता, पाणी पुरवठा विभाग, भोळे, उपअभियंता, बांधकाम विभाग, दिनेश गावडे, उद्यान निरीक्षक, ओंकार सावंत वृक्षरक्षित उपस्थित होते. घोलाई नगर पाण्याची टाकी उद्यानासाठी आरक्षित भूखंडाजवळ 300 वृक्षरोप, पारसिक नगर 90 फीट रोड येथे 200 रोपे, खारेगाव रेल्वे फाटकजवळील मैदानात 200 वृक्षरोपे ठाणे महापालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागाकडून देण्यात आले, असे दिनेश गावडे यांनी सांगितले.
राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून संपूर्ण राज्यभर झाडं लावण्याची ही मोहीम वृक्षारोपणाची हाती घेतलेली आहे. त्यानुसार ठाणे शहरामध्ये 1 लाख वृक्ष लागवड करण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आलेले आहे. आतापर्यंत विविध विभागामध्ये विविध ठिकाणी 40,000 वृक्षांचं वृक्षारोपण झालेलं आहे. आज आणि कळवा मुंब्रा विभागामध्ये 2000 झाडं लावण्याचं उद्दिष्ट आहे आणि पुढील काही दिवसामध्ये 1 लाख झाडं पूर्ण होतील. त्यापेक्षा.